जय संत सेना मित्रांनो, आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत. आम्ही अकोला नागपूर या हायवेवर आहोत. आम्ही मध्य प्रदेश बांधवगड येथे जात आहोत. तेथे उद्याच्याला संत सेना महाराज जयंतीचा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्या ठिकाणी विविध राज्यातले नाभिक समाज बांधव येत असतात, कारण संत सेना महाराज हे एक नाभिक समाजाचं आराध्य दैवत आहे. आम्ही सुद्धा महाराष्ट्रामधून बांधवगडकडे निघालेलो आहोत. आज तीन तारखेला आम्ही दुपारी बारा वाजता निघालो. यामध्ये आम्ही औंढा नागनाथ तसेच माहूरगड तिथलं जे काही तीर्थक्षेत्र आहे हेच आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि पुढच्या प्रवासाला आता निघलेलो आहे. रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आमच्या गाडीचे जे ड्रायव्हर आहेत यांना आराम भेटावा थोडासा आणि झोपीचा त्रास होऊ नये म्हणून सध्या आम्ही या पेट्रोल पंपावर विश्रांतीसाठी थांबलेलो आहोत. हा पेट्रोल पंप खूपच छान पद्धतीचा दिसतोय. एकदम शांत वातावरण आहे, सर्व बाजूनी सुरक्षितता आहे, सर्व ठिकाणी उजेड आहे आणि सर्व ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. अशा ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत. हे आमचे सहकारी आहेत, ही आमची गाडी आहे. गाडीचे हे आमचे ड्रायव्हर झोपलेले आहेत. आता ड्रायव्हर झोपल्यामुळं आम्हाला झोपावं लागलेलं आहे, कारण ड्रायव्हर ओके तर आम्ही ओके. ड्रायव्हर जेवढा फिट तेवढा आम्ही फिट, आमचा प्रवाससुद्धा तेवढाच चांगला होणार आहे. यासाठी आता सकाळी चार वाजेपर्यंत आराम केल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर या ठिकाणी या पेट्रोल पंपावरले कर्मचारी जागे आहेत. हा पेट्रोल पंप चोवीस तास चालू असतो. तर आपण त्यांच्याशी एक थोडक्यात चर्चा करू. काय साहेब, तुमचं नाव काय आणि तुम्ही काय म्हणून काम करता इथं?
लोकेश, सुपरवायझर आहे मी इथे.
तुमचा पेट्रोल पंप काय चोवीस तास सुरू असतं का?
हा, चोवीस तास सुरू असतो.
काय पेट्रोलचा भाव सध्या?
सध्या पेट्रोलचा भाव एकशे चार पॉईंट सहा.
एकशे म्हणजे कमी झालेला आहे.
चार पॉईंट सहा. हा, कमी झालं आहे.
पहिले एकशे सात होता,
हां हां, दीड महिन्यापूर्वी दोन रुपये कमी झाले आहे.
दोन रुपये कमी, म्हणजे एकशे चार रुपये इथे पेट्रोल भेटतं.
पेट्रोल डिझेलवर दोन दोन रुपये.
काय हे सुद्धा मी जागा आहे, मी व्हिडिओ बनवतोय म्हणून ते सुद्धा माझ्याजवळ आलेले आहे. काय ते नेमकं काय चाललंय बघा. एखादे कर्मचारी झोपी गेले असते, परंतु हे सुपरवायझर असून जागे आहेत.
तर अशा पद्धतीचा हा पेट्रोल पंप आहे. या ठिकाणी आम्ही थांबलो आहोत. वातावरण एकदम छान आहे. हे आमचे कर्मचारी आहेत, सहकारी आहेत. सर्व फॅमिलीसहित आम्ही बांधवगडला जात आहोत आणि उद्याच्याला चार वाजेपर्यंत तिथं आम्ही पोहोचणार आहोत. तर तिथं पोहोचल्यानंतर तिथलंसुद्धा व्हिडिओ बनवून मी तुमच्यासाठी पाठवणार आहे. जय संत सेना.